आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने तासगाव येथे प्रधान कार्यालयात 7 मे रोजी होणाऱ्या मतदानासंदर्भात आवाहन करण्यात आले. सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा हक्क बजावा व लोकशाही बळकट करावी असे आवाहन करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा महासचिव अनवर इनामदार, सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मेहेत्रे, पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, सदस्य प्रकाश कुंभार व इतर सहकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
नमस्कार, मी कृष्णा उर्फ नाना म्हेत्रे, सांगली जिल्हा मानवाधिकार संघटना उपाध्यक्ष, नम्रतापूर्वक आवाहन करतो की दिनांक 7 मे रोजी होणाऱ्या लोकशाहीच्या उत्सवानिमित्त सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी आपला मतदानाचा बहुमूल्य हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावेत. धन्यवाद.